माढ्यात सभापती पदाची माळ कुणाच्या गळ्यात? एकोणीसशे बासष्ट पासून आहे शिंदे परिवाराच्या हाती पंचायत समितीची सत्ता आणि सभापती पदाची धुरा. एकविसाव्या टर्मच्या माढ्याचा सभापती कोण? उत्सुकता शिगेला. madha तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका शिंदे परिवाराकडे सत्तेचा झेंडा कायम राहिला असून आमदार अभिजित पाटील यांच्या पॅनलला पंचायत समितीच्या दोन जागांवर तर जिल्हा परिषदेत सविता कोकाटेंच्या रूपानं चंचू प्रवेश झालाय. जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे माढ्याचे माजी आमदार बबनराव शिंदेंच्या रणजित आणि विक्रम या दोन्ही पुत्रांनी भाजपात प्रवेश करून जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत कमळ चिन्हावर निवडणूक लढवली. यात जिल्हा परिषदेच्या चार जागा आणि पंचायत समितीच्या अकरा जागा देखील जिंकल्या. आता पंचायत समितीच्या सभापती पदाकडे लक्ष लागून असून सभापती पदाचे आरक्षण सर्वसाधारणसाठी आरक्षित झालं असून चौदा सदस्यांपैकी सात जागा भाजपाला काटावर बहुमत मिळालं असून चार जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादी sanjay mama shinde गट यांची मदत घ्यावी लागणार आहे. तसेच सोनाली मुन्ना साठे या अपक्ष तर राष्ट्रवादीचे मोडनिंब आणि बेंबळे गणातील दोन सदस्य असे पक्षीय संख्याबळ आहे. मानेगाव गणातून विजयी झालेले पंडित देशमुख, रांजणी गणातून विजयी झालेल्या सुनीता पाटील यांच्याबरोबर भुताष्टे गणातून विजयी झालेल्या स्वाती गिड्डे या तिघांची सभापती पदासाठी नावं चर्चेत असून या तिघा दावेदार सदस्यांपैकी भाजपाच्या माध्यमातून माजी आमदार बबनराव शिंदे व माजी आमदार sanjay mama shinde कुणाच्या गळ्यात सभापती पदाची माळ घालणार याकडे तालुक्यातील जनतेचं लक्ष लागून असून कोणाच्या नावावर शिक्कामोर्तब होतो हे मात्र पाहावं लागणार आहे. सगळीकडे सभापती पदाची होत असणारी घोषणा निवडणुकीच्या अगोदरपासूनच मानेगाव गणाचे भाजपाचे उमेदवार पंडित देशमुख यांच्या नावाच्या सभांमधून फिक्स सभापती म्हणून वारंवार उल्लेख झाला. रांजणी गणातील सुनीता पाटील यांच्या नावाची देखील चर्चा सोशल माध्यमावर होतीये. त्यातच माजी संजय शिंदेचे निकटवर्ती असणाऱ्या हनुमंत गिड्डेंच्या पत्नी स्वाती गिड्डेंचं नाव देखील चर्चेत आहे. अर्थात एकोणीसशे बासष्ट पासून शिंदे परिवाराच्या हाती आहे पंचायत समितीची आणि सभापती पदाची धुरा. madha पंचायत समितीच्या स्थापना काळापासून एकोणीसशे बासष्ट ला स्वर्गीय विठ्ठलराव शिंदे पहिले सभापतीपासून ते दोन हजार सव्वीस पर्यंत madha पंचायत समितीची सत्ता आणि सभापती पदाची धुरा शिंदे परिवाराच्या हाती आहे. विक्रमसिंह शिंदेच्या रूपानं वीस सभापतीचा कार्यकाळ संपलेला असून एकवीसव्या टर्मचा सभापती कोण होणार याची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, madha.